ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयातील उपहारगृहात निर्माण होणाऱ्या ओल्या कचऱ्याचे मुख्यालयाच्या आवारातच खतं तयार करण्याचा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. घनकचरा व्यवस्थापन विभागातर्फे या प्रकल्पाचे व्यवस्थापन करण्यात येत आहे. इंडियन पोल्युशन कंट्रोल असोसिएशनमार्फत स्वर्णलता मदरसन ट्रस्टच्या सी एस आर निधीतून हा प्रकल्प राबविला जात आहे. मुख्यालयाच्या आवारात या उपक्रमाअंतर्गत प्रत्येकी चारशे लिटर क्षमतेचे चार कंपोस्टिंग एअरोबिन युनिट्स बसवण्यात आले आहेत. या यंत्रणेची देखरेख आणि दररोजची निगा घनकचरा विभागाचे कर्मचारी आणि उपहारगृहातील कर्मचारी समन्वयाने करत असल्याची माहिती आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांनी दिली आहे. कचरा निर्माण होणाऱ्या आवारातच कचऱ्याचं वर्गीकरण, व्यवस्थापन शक्य असल्याचे दाखवून देणारा हा उपक्रम आहे, असंही त्यांनी सांगितलं आहे. एस ओ आर टी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात एक संस्था वीस मोठ्या कचरा उत्पादक गृहसंस्थांना त्यांच्या गरजेनुसार कंपोस्टिंग एअरोबिन दिले जाणार आहेत. घनकचरा व्यवस्थापन नियम दोन हजार सोळानुसार प्रत्येक मोठा कचरा निर्मितीच्या ठिकाणी ओल्या कचऱ्याचे व्यवस्थापन स्वतःच्या आवारातच करणं बंधनकारक आहे. त्या अनुषंगाने ज्या गृहसंकुलात अशा प्रकारे खतनिर्मिती करण्याची इच्छा आहे, अशा गृहसंकुलनाच्या प्रतिनिधींनी या व्यवस्थेबाबत अधिक जाणून घेण्यासाठी पाचपाखाडी येथील महापालिका मुख्यालयातील प्रकल्पस्थळाला भेट द्यावी, असं आवाहन देखील घनकचरा व्यवस्थापन विभागातर्फे करण्यात आलेलं आहे.